नागपुरात विधानसभा लोकसभेसाठी भाजपच्या नावानं बोगस सर्वे केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. निवडणुकींच्या तोंडावर खोटी वेबसाईट तयार करून मतदारांची दिशाभूल केल्याचा हा अजबच प्रकार आता ऑनलाईन सुरू झालाय. भाजपच्या नावानंच भामटे ऑनलाईन सर्वे करत होते, याची तक्रार पोलिसात दाखल होताच मुख्य सूत्रधार पसार झाला. अखेर कोण आहे बोगस सर्वे करणारे भामटे, का त्यांनी सर्वे केलाय, पहा हा धक्कादायक प्रकार.
नागपुरात भाजपच्या नावानं बोगस online survey. दक्षिण नागपूर विधानसभा क्षेत्रात बोगस सर्वे. ऑनलाईन सर्वेत उमेदवाराबाबत विचारणा. भाजपची हुडकेश्वर पोलिसात तक्रार. बोगस सर्वेत नेमका कुणाचा हात? सूत्रधार फरार, पक्षातील स्पर्धेतून सर्वे केल्याचा आरोप. सध्या देशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. निवडणुका तोंडावरती आल्यात, त्यामुळे राजकीय वातावरणही तापायला लागलंय. याच निवडणुकीच्या वातावरणात नागपुरात चक्क भाजपच्या नावानं बोगस ऑनलाईन सर्वेचा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय आणि या सगळ्या प्रकरणाची भाजपनं आता तातडीनं दखल घेतली आहे. पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
जेव्हा तो आधिकारिक नव्हता, जेव्हा आम्हाला असं दिसलं तेव्हा आम्ही हुडकेश्वर पोलीस स्टेशनला त्याची कंप्लेंट केलेली आहे आणि पोलीस स्टेशननी ती आता सायबर क्राईम डिपार्टमेंटकडे ती कंप्लेंट पाठवली आहे आणि लवकरच त्याच्यावर पोलीस काहीतरी निर्णय घेतील आणि त्याची चौकशी करतील अशी आम्हाला आशा आहे.
इंटरनेटवरती स्ट्रॉपोलच्या नावानं हा सर्वे होत होता. याची माहिती भाजपच्या पदाधिकाऱ्यांना मिळाली आणि तक्रार खुद्द भाजपच्या I T सेलकडून करण्यात आली. या सर्वेमध्ये नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांबाबत विचारणा केली जाते. दक्षिण नागपूरचा भावी आमदार कोण असावा असा प्रश्न भाजपच्या नावावरती सुरू असलेल्या या बोगस सर्वेत विचारण्यात आलाय. यात विद्यमान भाजप आमदार सुधाकर कोहळे, माजी आमदार मोहन मते, आशिष वांदिले आणि रवींद्र भोयर यांची नावं आहेत.